जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये पालकमंत्री व अकोला जिल्हाधिकारी यांना धरले. आमदार नितीन देशमुख यांनी चांगलेच धारेवर धरले. प्रशासनाकडे कुठलेही पंचनामे सादर नाही झाले, त्यामुळे पंचनामे केले नाही तसं गृहीत धरून त्यांचा 100% मोबदला शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे, अशी मागणी यावेळी आमदार नितीन देशमुख यांनी केली आहे. गेल्या आठवडाभरात बाळापूर व पातूर येथे पीक विमा कंपनीचे अधिकारी, तहसीलदार, कृषी अधिकारी व संलग्नित अधिकाऱ्यांसोबत आमदार नितीन देशमुख यांनी बैठक घेतली. पण सदर दोन्ही ठिकाणी बैठकीला पीक विमा कंपनीचे अधिकारी, कर्मचारी मुद्दाम गैरहजर होते. त्यामुळे बाळापूर येथे पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांवर जिल्हा कृषी अधिकारी यांनी पोलीस स्टेशन बाळापूर येथे तक्रार नोंदवली आहे व त्या कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. अशा भ्रष्ट विमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांना सरकार पाठीशी घालत असल्याचा आरोप देखील यावेळी आमदार देशमुख यांनी केला आहे. MCN news मराठीकरिता देवानंद खेरकर, अकोट.
नाही, रबी हंगामाची तर बरोबर आहे, पण सावरकर साहेब म्हणतात किंवा देशमुख साहेब म्हणतात, रबी हंगामामध्ये जो नवीन निकष लावला आहे त्यामुळं आपण 7 तालुक्यातील 1,54,665 शेतकऱ्यांची विमा त्या जे संरक्षित रक्कम आहे त्या मानानं भरपाई फक्त 8 कोटी 78 लाख रुपये मिळाले. अतिशय अल्प, अतिशय अल्प आहे ते.
नाही साहेब, मुळात साहेब,
म्हणजे हे कलेक्टर साहेब, कशामुळे परिणाम झाला?
पालकमंत्री महोदय, कलेक्टर साहेब, मी बोलतो. साहेब, हा जो शासन निर्णय आमदार महोदयांनी सांगितला हा 2024चा आहे, हा तर दुरुस्त करायलाच पाहिजे, परंतु आम्ही जे पैशाची डिमांड करू हे 2023ची आहे. 2023ला शेतकऱ्याने आणि शासनाने 2023ला त्यांचा हिस्सा भरला. शासन परिपत्रक 2024चं आहे. 2023च्या शेतकऱ्याच्या पीक विम्याला 2024चा शासन निर्णय लागू नाही होणार. आमचं म्हणणं आहे की मुळात पीक विमा कंपनीनं पंचनामेच केले नाहीत, कारण की याही जो कृषी विभागात पंचनामेच सादर नाही, म्हणून संपूर्ण शेतकऱ्याला 100% भरपाई द्यावी, कारण की.